दहा वर्षापासून भारतीय जनता पार्टीचं सरकार धनगर समाजाची दिशाभूल करायचं काम करत आहे. चौदापासून दोन हजार चौदाच्या अगोदर भारतीय जनता पार्टीच्या स- पार्टीला देवेंद्र फडणवीसांना, नरेंद्रभाई मोदींना धनगर समाजावर होणारा अन्याय दिसत होता, पण तिथून पुढे त्यांना दिसेना, कारण त्यांचं सरकार आलं. त्यावेळेस देवेंद्र फडणवीसांनी शब्द दिला होता धनगर समाजाला, एस टी आरक्षणाच्या अंमलबजावणीचा प्रश्न मिटवतो. नरेंद्रजी मोदी साहेबांनी सोलापुरात देखील शब्द दिला होता धनगर समाजाला. त्यांना त्याच्या अगोदर धनगर समाजावर होणारा अन्याय दिसत होता, पण सत्ता आल्यापासून दिसेना. त्याच्यानंतर गेल्या मागल्या काही एक महिन्यापूर्वी मी मुख्यमंत्र्यांना दहा दिवसात दहा लाख मेल अशी मोहीम राबवली होती. हे मेल करत असताना संपूर्ण महाराष्ट्रातील जवळपास बारा लाख धनगर समाज बांधवांनी मुख्यमंत्र्यांना मेल केले, परंतु आजपर्यंतही मुख्यमंत्र्याचा काही मेसेज आला नव्हता, त्याला रिप्लाय आला नव्हता. म्हणून आज मला आत्महत्या का मी करावी असं सरकारने प्रवृत्त केलं होतं, परंतु पालकमंत्र्यांनी या ठिकाणी फोन केला, माझे जे संवाद साधला, मिटिंगला होतो म्हणले मुंबईला या, त्याच्यानंतर खाली आलोय.
काय कधी मीटिंग लावणार वगैरे काय असं आश्वासन दिलंय का?
पत्र पाठवतो म्हणले, तर आता पत्र येते थोड्या वेळात.
बरं, काय कुणा कुणाचा संवाद झाला या आंदोलनावेळी?
या आंदोलनावेळी सन्माननीय गोपीचंदजी पडळकर साहेब, महादेवजी जानकर साहेब आणि संघर्ष योद्धा सन्माननीय दीपकजी बोराडे साहेब यांच्याशी संपर्क साधला गेला.
या सरकारकडून सतत आरक्षणाची जी लढाई याबाबत दोन समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातोय, नेमकं त्याबाबत काय?
नक्कीच या नक्कीच या ठिकाणी पाहतोय की आपण धनगर समाजाला जे आहे ते पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी मुख्यमंत्री एकनाथ मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याबरोबर जे आहे ते बैठक लावण्याचं लेखी पत्र देतो असं म्हटल्यानंतर किशोर
म्हणजे एकीकडे मराठा समाजाचं लावायचं, इकडे धनगर समाजाची फसवणूक.
प्रत्येक समाज आपल्या आपल्या न्याय हक्काची लढाई लढत आहे.
शिंदे यांनी हे जे आहे ते आंदोलन आता थांबवलं असेल. थोड्या वेळामध्ये काय जे लेखी पत्र आहे ते या आंदोलकांना देणार असल्याची माहिती यावेळी किशोर शिंदे यांनी दिली आहे.
मराठा समाज असेल, धनगर समाज असेल, त्यामुळं प्रत्येकाने आपापली लढाई लढलं पाहिजे वादात न पडता.
पण
Sheetal Kumar
नाही, दरवेळेस
आरक्षण
सरकार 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 दुफळी निर्माण करायचं काम काम करत आहे, ते होऊन देऊ नये.
T V nine Marathi, Karmala, Solapur.
दरवेळेस इलेक्शन जवळ आलं की धनगर आरक्षणाचा मुद्दा तापला जातो किंवा तापवला जातो.
तिथनं पुढे चेंज दिसेल. आता कायम दोन चार वर्ष ताप होणारच आहे.
कारण नेहमीच आज आज जसं तुम्हाला तुम्ही सांगता आश्वासन मिळालंय, अशी आश्वासनं बारामतीत आंदोलनं केली असता, मुंबईत आंदोलनं केली त्यावेळेस देखील मिळालेली आहेत. नेहमी तोंडाला पानं पुसण्याचा प्रकार झालेला आहे.
बदल दिसेल ना आता निश्चित. इथनं पुढं महाराष्ट्रात पेटवतो, सगळ्या महाराष्ट्रात ही जा चळवळ जा उभी राहणार.
आजच्या कॉलवरून
दीपक भाऊ असतील, आम्ही असतील, सर्वांनी मिळून करणार आहे.
आता जे पालकमंत्र्यांशी बोलणं झालं तर तुमची मागणी पूर्ण होईल असं वाटतंय का? आणि जर नाही झाली तर पुढची दिशा काय असेल?
नाही झाली तर जया भाऊंना मी फोनमध्ये रेकॉर्डिंग करून सांगितलंय, जया भाऊ कॉल रेकॉर्डिंग होतंय, जर समजा होत असेल तरच सांगा, नाहीतर पोकळ आश्वासन देऊ नका. जो कोणी या आंदोलनाला विरोध करणार मी त्याच्या विरोधात प्रचाराला जाणार आहे.
तुमची मा तुमची मागणी होती देवेंद्र फडणवीसला बोलण्यासाठी, पण जयकुमार गोरे साहेबांनी बोलणं झाले नंतर तुम्ही समाधान आहात का?
पुढं काय दिशा असेल?
समाधानी तर नाही, परंतु सर्व समाज बांधवांचं ऐकावं लागलं आज, म्हणून हे करायची वेळ आली. समाज बांधवांनी या बाबा समाज बांधवांचं माझ्यावर प्रेम आहे, त्यांना वाटतं की बाबा हा संपू नये, म्हणून समाज बांधवांनी प्रेम दाखवलं. जयकुमार भाऊंनी बी शब्द दिलाय, नसेल तर एका आंघोळीने देऊ म्हातारा होत नाही, लय लढायचं अजून.
हे पाऊल योग्य आहे का सरकारला आत्म- हत्या किंवा आत्मदहन करणं किंवा विषाची बाटली घेऊन जाणं.
कोणचं जर माझ्या आत्महत्येने, ऐका की, जर माझ्या आत्महत्येने समाज जर माझा जागा होत असेल आणि समाजाला समाजाचा खरा शत्रू जर कळत असेल ना, लाख वेळा बलिदान देऊ.
लोकशाहीत हे आंदोलनाचे मार्ग योग्य आहेत का?